पाच प्रकारचे शरबत बनवून रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल किती छान कलर कॉम्बिनेशन दिसत आहे. वा छान. नमस्कार मंडळी, Sadhana's foodie cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाच प्रकारचे शरबत बनवत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिली रेसिपी आपण करूया थंडगार असं लिंबू शरबत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सोप आणि जिऱ्याची पावडर हा मसाला करून घेतलेला आहे. आपल्या रेसिपी चॅनलवर अर्धा चम्मच घालून घेते. त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार चिमूटभर मीठ घालून घेऊया आणि दळलेली पीठ पिठी साखर आहे ते एक चम्मच घालून घ्यायची आहे. एक चम्मच लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. छान गार पाणी घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान असं रिफ्रेशिंग आपलं लिंबू शरबत झालेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघू शकाल. चला तर मग पुदिन्याचं पान घालून घेऊया आणि लिंबूनी छान सर्व करूया. छान आईस क्यूब घालून घेऊया आणि इन्स्टंट असं लिंबू शरबत रेडी झालेलं आहे. चला जिरा सोडा बनवून घेऊया. इथे मी एक आईस क्यूब घालून घेते, दोन तीन पुदिन्याची पाने आणि लिंबू घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सोडा घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल. काळं मीठ, जिरा पावडर, अर्धा चम्मच लिंबाचा रस आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. इन्स्टंट असा आपला जिरा सोडा बनवून रेडी आहे. लिंबूनी गार्निशिंग करूया. रेसिपी झालेली आहे आपली जिरा सोड्याची. कलिंगड शरबत बनवायचं आहे आपल्याला. कलिंगड कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काळं मीठ घालून घेऊया, अर्धा चमच जिरा पावडर, चवीनुसार मीठ घालून घेऊया, पाव चमच लिंबाचा रस आणि छान गार पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. चला मग मिक्सरला फिरून घेऊया. आईस क्यूब घालून घेते ग्लासमध्ये एक आणि कलिंगड शरबत घालून घेऊया. इंटरेस्टिंग दिसत आहे. वरून छान थोडी जिरा पावडर आणि काळं मीठ आणि कलिंगडचे तुकडे घालून घेऊया. कलिंगडने असं गार्निशिंग करून घेऊया. पुदिन्याचं पान टाकून घेऊया. चला तर मग आपलं तिसरं शरबत बनवून रेडी आहे. mattha करून घेऊया. दही घालून घेते मिक्सरच्या पॉटमध्ये. इथं चवीनुसार मीठ, जिरा पावडर, काळं मीठ, दोन पुदिन्याची पाने, थोडं पाणी घालून छान मिक्सरला तर ग्लासमध्ये पुदिन्याची पाने, पाव चमच जिरा पावडर आणि छान ताक घालून घेऊया. थोडी जिऱ्याची पावडर घालून घेऊया, पुदिन्याचे पाणी आणि कोथिंबीरचं गार्निशिंग करून घेऊया. रेडी आहे. बनवून घेणार आहोत कच्च्या कैरीचं शरबत. ते इथे कच्च्या कैरीचे तुकडे घेतलेले आहेत. मी इथे तोतापुरी कलमी आंबा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया, अर्धा चमच जिरं, थोडं काळं मीठ आणि साखर घालून घ्यायची आहे. कैरी कमी आंबट आहे त्यामुळे मी तीन चम्मच साखर घालून घेते. छोटे छोटे चम्मच आहे. थोडं पाणी टाकून आपण मिक्सरला छान फाईन पेस्ट करून घेऊया. एक ग्लासमध्ये आईस क्यूब घालून घेऊया, शरबत घालून घेऊया, शरबत ड्रेस्टिंग आणि पुदिन्याचे पाणी घालून घेऊया. थोडं जिरं घालून घ्यायचं आहे. बघू शकाल शरबत रेडी आहे. कैरीने छान गार्निशिंग करून घेऊया. चला तर मग तुम्ही बघू शकता पाचही प्रकारचे आपले शरबत बनवून झालेले आहेत. तर इथे आहे कच्च्या कैरीचं शरबत, इथे आहे जिरा सोडा, इथे आहे कलिंगडचं शरबत, इथे आहे mattha, इथे आहे limbu sharbt. पाचही प्रकारचं आपलं शरबत बनवून झालेलं आहे. सब्जा टाकून घेऊया अर्धा अर्धा चम्मच सर्व शरबतांमध्ये. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी काही हरकत नाही. पाच प्रकारचे शरबत बनवून झालेले आहे.
ऊन खूप तापत आहे, एखादी शरबत बनवा ना.
अगं एक काय मी पाच प्रकारचे शरबत बनवले आहेत. उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचं शरबत बनवलेलं आहे, jira soda sharbat बनवलेला आहे, kalingad sharbt बनवलेला आहे, mattha बनवलेला आहे आणि छान limbu sharbt बनवलेला आहे. तर पाच प्रकारचे इथे शरबत बनवलेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foodie cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.